रोडला जर तुम्ही पाहिलं ना तर विकास कुणातरी खड्ड्यामध्ये पडलेला दिसतोय.
सुरेश साहेब बघितलेच नाहीत अजून तिथं.
कसे दिसतात तेच माहिती आहे तुम्हाला?
फोटोवर बघितले दिसत, मोबाईलवर.
परस्पर बघितलं काय कधी?
परस्पर बघितलं नाही, गावाकडे कधी आलेच नाही, पाथरीत बी येत नाहीत.
असं आहे का?
म्हातारा म्हातारीला फुकट गेलेलं आहे, फक्त विद्यार्थ्याला फुकट करावं, बस बस.
काय सर, काय नाव आपलं? एवढा काय लाज झाला, पोरगी आहे का आपण? हा?
आहे ते सरकार चांगलं आहे सध्या.
असं आहे का?
हो.
मग महायुती सरकार यावं का परत?
हो हो, हाय हेच राहा कौरव.
महाविकास आघाडी नको.
नको नको, कोणचीच नको, हाय हेच राहू द्या कौरव.
जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला मतदान करणार.
शेतकऱ्याच्या ऐवजी तेच त्यांच्या बायकाला दिले म्हणजे काय, बायका खुश, शेतकरी मेला.
आता खड्ड्यामध्ये विकास कुठे आहे?
आता तुम्हाला पण विकास आहे का नाही?
आता विकास कुणातरी खड्ड्यात दिसायला, दारूच्या अड्ड्यात दिसायला विकास.
आणि Pathri मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार 100% होणार.
सईद खान आमदार नसताना काम करायचे?
नसताना काम करायला.
रनिंग आमदार
काहीच नाही.
शेतकऱ्याला भरपूर सुविधा आहे.
असं आहे का? मी तर बघा काही शेतकरी ओळखलेत नाव.
कशाला ओरडायला लागली? काय समजा
भाव नाही म्हणजे सोयाबीनला.
3-4 महिन्याला 2000 शेतकऱ्याला 6000 यायला लागले, हे यायला लागले, आम्हाला गरीबाला काय?
साहेब, लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा आणला कुठून? हा मागासवर्गीयाचा बार्टीचा पैसा वळवलाय.
आपण आहोत Pathri मतदारसंघात. Pathri मतदारसंघ म्हणजे हा बाबाजानी यांचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात प्रामुख्याने जे आमदार आहेत ते आहेत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर आणि इथं तुम्ही बघू शकता की दोन माजी आमदार आहेत, एक मोहन फड आहेत, दुसरे बाबाजान दुरानी आहेत आणि आता भावी आमदार म्हणून सईद खान यांचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या मतदारसंघात लोकांशी चर्चा करणार आहोत की मतदारसंघात कामं झालीत नाही झालीत तर विचारणार आहोत. व्हिडिओ पाहण्याच्या आधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा CHAUTHA STAMBH. काकू बोलतात काही? तुमच्या काय महिलाच्या समस्या, बसमध्ये जागा आहे नाही आहे? बोलतात नाही. बोलतात काय आजी? काकू? बोलतात काही? हा,
बुखारी आलेले आहेत भैया.
पगारी आले नाही?
बुखारी आलेले आहेत म्हणलं.
बुखारी आल्यात का? बोलतात काही? क्या बोलने का बोलो, बस में जगह है की नहीं?
आहे ना जगह बस में,
है क्या? चहावाला पंतप्रधान झालाय, तुम्ही बी उद्या आमदार होता ना की? हा? नाही व्हायचं? अहो, तुम्ही बी मुख्यमंत्री होता ना, ते एक रिक्षावाला मुख्यमंत्री झालाय, चहावाला पंतप्रधान झालाय.
तुम्ही काय होणार सांगा? काहीच नाही मला, जे आहे तेच बरं आहे.
जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला मतदान करणार.
असं आहे का?
हा.
जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार.
हा.
जर त्यांनी उमेदवार दिला नाही तर इथल्या कोणत्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर?
नोटा.
नोटा का?
हा.
चालेल, thank you. बोलता कोणी? बोलता का? ते खाली ये ना थोडं, इतका वरी उभं राहायला आयला. काय नाव आपलं?
राजेश ढवळे.
काय वाटतं, 5 वर्ष झाली सुरेश वरपुडकर साहेबांची मतदारसंघात कामं केलीत का नाही केली त्यांनी?
काय बोलावं?
काही बोलायचं काय, काय धंदे आहेत नाही? हे चहा कसा आहे, चांगला आहे चहा? हा? चहा चांगला आहे का? चहावाला प्राईम मिनिस्टर झालाय, आपण चहा पीत बसलो नुसतं. हा? आपले प्रॉब्लेम आपल्या आपल्याला माहिती नाही. काय वाटतंय, मतदारसंघात कामं झालीत का नाही झाली?
बऱ्यापैकी झाले तर बरेच पैकी कामं राहिले.
आणि ह्या दारूच्या अड्ड्यात असणारे विकास समोरच्या अड्ड्यात मग ते विकास धुंडणं गरजेचं आहे ना.
असं आहे का?
मग याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्या राज्यसभेचे खासदार आमच्या इथं आहेत, परभणीला आहेत, मॅडम आहेत, लोकसभेचे खासदार सन्माननीय बंडू जाधव साहेब आहेत.
हो, मॅडम आहेत. अजून एक विधान परिषद भेटत
विधान परिषदेत पण आमदार बाबाजानी साहेब इतक्या दिवस आमदार होते, वरपुडकर साहेब आमदार होते आणि एक मुख्यमंत्र्याचे उजवा डावा हात असणार इथंच आहेत. परंतु ते खड्डे त्यांना नीट करणं होत झाले नाही आणि ते विधानसभा लोकसभा याचे राज्यसभा बोलत आहेत.
मतदारसंघात काहीच कामं झाली नाही.
मग परत एकदा सुरेश वरपुडकर साहेब निवडून येऊ शकत का नाही?
नाही. 1500 रुपये लाडक्या बहिणीला जे भेटत आहेत ते भेटण्याऐवजी जर शेतकऱ्याच्या मालाला चांगला हमीभाव दिला ते 1500 रुपये काहीच कामाचे नाही.
लाडक्या बहिणी योजनेचं असं केलंय की यांनी शेतकऱ्याला कमी केलंय. जे शेतकऱ्याला पैसे भेटत होते ते आता देत नाहीत आणि तेच पैसे लाडक्या बहिणीला देत आहेत. म्हणजे काय आहे, फक्त हे केलंय, काय केलंय फक्त याच्यामध्ये माहितीये का, यांनी फक्त वळवलाय रस्ता.
असं आहे का?
जे शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होते ते शेतकऱ्याला नाही दिले, शेतकऱ्याच्या ऐवजी तेच त्यांच्या बायकाला दिले. म्हणजे काय, बायका खुश, शेतकरी मेला.
मेला. आणि बायको नवरा थोडी मतदान करणार, बायको शेवटा नवऱ्याच्या मध्येच मतदान करणार. काय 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 मागे बोललो रे, जवळ येईल बोल. मागून काय बोलायला, असं कॅमेरा समोर बोल की.
बायकोला काय आहे, आता तुम्ही बायकोला दिले पण जे पैसे शेतकऱ्याला भेटत होते जे सीएमचे आणि पीएमचे ते 4000 भेटायचे, ते 4000 ठिकाणी तुम्ही फक्त 1500 रुपयावर खुश करायलात ना.
हा, मग तुमचं काम आहे ते आता.
आता मग ते करू ना जे करायचं ते. बिलकुल करणार.
बॅक बेंचर मागून मागून बोला, बोला की रे तुम्ही वर्गात बोलला या का तुम्हाला बोलायचं का? बोला बोला बोला. काय नाव आपलं?
मिलिंद काशीनाथ गलबे.
तुम्हाला काय वाटतं, 5 वर्ष झाले वरपुडकर साहेबांची, त्यांनी मतदारसंघात कामं केलीच नाही केली?
कामं केली साहेब, पण जसे करायला पाहिजे होते तसे केलेले नाही.
असे कोणतं काम केलं त्यांनी मतदारसंघात, मला ते सांगा.
थोडंफार काम रस्त्याचे वगैरे केलेले त्यांनी, पण जसा रिस्पॉन्स पाहिजे होता तसा भेटला नाही.
असं आहे का? मग प्रत्येक निवडून येऊ शकणार का?
शक्यता कमी आहे सर.
कामं केलीत मग निवडून येते की, मग शक्यता का कमी?
मोजक्या प्रमाणात कामं केली, 5 ते 10%. आणि सर फक्त जरांगे साहेबाचाच उमेदवार इथे निवडून येईल एवढं सांगू शकतो निश्चित.
काका, इकडे या. असं आहे का?
हो, सांगायला ना.
पण जरांगे फॅक्टर चालणार आहे?
बिलकुल जरांगे फॅक्टर चालणार आणि जरांगे साहेबांनी जे बी उमेदवार दिला ते हजारोच्या मताने निवडून येणार, एवढं गॅरंटी.
आणि लाडक्या बहिणी योजनेवर काय?
लाडकी बहीण योजना ही फक्त गाजर दाखवलेलं आहे. 2 ते 3 हप्ते पडणार आहे सर. पूर्ण निधी जर त्याचा कॅल्क्युलेशन केलं तर तेवढा निधी पुरू शकत नाही, कोणतंच शासन पुरू शकत नाही. त्याच्यामुळे हे फक्त गाजर दाखवलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही अक्षरशः फेल होणार आहे. आणि आज सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव बघा, त्याच्यातलेच पैसे कमी करून लाडक्या बहिणीला वाटप करायला, दुसरा काही नाही, फक्त सत्ता मिळविण्यासाठी हे राजकारण चालू आहे.
तुमच्या घरच्या आले ना पैसे?
घरच्याला पैसे आले सर, उचलले बी, बरोबर आहे.
उचलले का? हे पैसे आपल्याला पहिले यावं, ते जाऊ दे लोकांचे.
हा, बिलकुल. उचलले, खोटं बोलत नाहीत आपण. उचलले बी, खर्चिले बी, पण शेतीमध्येच लावले.
काय सर, काय नाव आपलं? एवढा काय लाज झाला, पोरगी आहे का आपण? हा?
लाजायला का पोरगी का माणूस आहे
हा, मग सर काय तुला काय नाव तुझं?
गणेश शेंडगे.
गणेश शेंडगे. काय वाटतं, 5 वर्ष झाले भरपूर साहेबांची मतदारसंघात कामं केलीत का नाही त्यांनी?
नाही केलं.
नाही केली, मग निवडून येऊ शकणार का नाही?
काय सांगतायत नाही येत.
असं आहे का? ती मराठा झाले की सगळे.
जातीवाद झाल्यामुळं जानकर साहेब पडले. काय झाले? जातीवाद झाल्यामुळं. दुसरं काय कारणच नाही ना.
मग जानकर साहेब खूप कमी पडले असेल लोकांना सांगायला, लोकांपर्यंत पोहोचले नाही सांगायला त्यांनी.
अहो, कमी दिवसामध्ये किती 25 दिवसामध्ये 4.75 लाख मतदान जानकर साहेबाला पडले. 25 दिवसामध्ये फक्त साहेब किती 20 ते 25 दिवस फिरलेत फक्त, 4.75 लाख मतदान पडले. आणि Pathri मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार 100% होणार.
काय वाटतंय, आमदार सुरेश वरपुडकरांचे 5 वर्ष झाले, त्यांनी काम केलीत का नाही केली मतदारसंघात?
काही नाही काम केले.
काहीच काम केलं
जेवढे जेवढे पाहिजे त्या मानाने काम नाही. ग्रामीण भागात अजून काहीच नाही, आमच्याकडे जायला सुद्धा रस्ता नाही.
काय म्हणाले?
आमच्या गावात जाऊन बघा, आज गुडघे इतके खड्डे आहेत, अजून काहीच नाही, रस्ताच नाही जायला.
तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन बघितलं आणि हे जर न्यूज मध्ये दाखवलं तर खरंच विकास काय आहे तर दिसल.
हा हा मागील 5 वर्षात कामं झाली नाही मतदारसंघात?
नाही नाही.
मतदारसंघामध्ये काम म्हणजे ग्रामीण भागात आमच्या तर काही नाही झालं.
काय झाले?
काहीच नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
पाटोदा.
जरांगे पाटलांना जर उमेदवार दिला तर तिथं दुसरं कोणी देऊ शकत नाही आता.
आता या मतदारसंघात माजी आमदार बाबाजान दुर्राणी साहेब आहेत आणि रनिंग आमदार सुरेश वरपुडकर साहेब आहेत. आणि आज मी इथं ऐकायला चर्चा आहे की भावी आमदार सईद खान म्हणून लोक म्हणाले.
नाही, नाही, आता ते कसं माहितीये का?
जरांगे पाटील जे म्हणते
आता जरांगे पाटलांना जर नाही उमेदवार दिला तर सईद भैया लागू शकते, पण जरांगे पाटलावर अवलंबून आहे आता. जरांगे पाटलांना जर उमेदवार दिला तर मग आता ते डिपेंड करता येत नाही सध्या.
तुम्हाला काय वाटतं जर जरांगे उमेदवार या तिघांमध्ये फाईट झाली, बाबाजानी साहेब, सईद भाई आहेत का?
हा, सईद भैया आहे.
तुमचं काय मत आहे?
सईद भाई.
सईद भाईंना असं काय काम केलं मतदारसंघात?
काय नाही, आता करायला लागले तर गोरगरिबाचे पगारीचे याचे त्याचे काम चालू केले.
म्हणजे काम करायला सईद भाई.
त्यालाच करायला
देतो म्हणले काय मुरुम हे टाकतो गेलं.
कारण अजून काही नसून आम्ही आमचे तर काय पण अजून पाहत होतो की बरेच काम चालू आहेत त्यांचे.
त्याच्याकडे गेले की काम काही
काम होतं 100% काही
होत आहे का? आणि बाकी जे आमदार, रनिंग आमदार ते त्यांच्याकडे
काय त्यांची ओळखच देत नाही ते. हे तर गेल्या ओळखीत येते कस तरी आहेत बुवा, या बस.
आता आमच्या गावात येऊन गेले, काम पाहून गेले, पण ते अजून त्यांनी खड्डे नुसतं मुरुम सुद्धा टाकला आमच्या गावात.
आज आमच्या चार चाकी गाडी जात नाही.
गाडी सुद्धा जात नाही.
त्याला आम्ही म्हणलो होतो की मुरुम टाकून द्या आम्हाला, बाकी काय पक्का रस्ता करून देऊ नका, पण मुरुम तरी टाका.
कोणाला म्हणले?
प्रियंका.
आता येऊन गेला गावात.
नाही टाकलं का त्यांनी?
नाही टाकलं.
मग ज्यांच्याकडे गेले त्यांनी टाकलं का?
नाही नाही, टाकलं कोणी
आम्ही त्यांना मागणीच केली नाही अजून.
असं आहे का?
सय्यद भाईला आम्ही मागणीच केली नाही.
माणूस जे रनिंग आहे त्यांना
ज्यावेळेस मागणी करतो आणि त्यावेळेस ते टाकतो म्हणलेले, पण आम्ही गेलोच नाही आमची पसंती सईद भाईला.
तुमची पसंती कोणाला आहे? सईद व्हायला आहे का? चालेल.
राजकारणात जे लोक आहेत त्याचं महागाई किती वाढेल ते पाहणार.
हा हा.
हे फक्त जातीवाद चाललेला आहे. हे ह्या जातीचं आहे, ते ह्या जातीचं आहे, हे आमच्या जातीचं आहे, ते त्या जातीचं आहे. त्या जातीवरच फक्त हे मतदान व्हायले.
हे चांगलं आहे का नाही? म्हणजे खरूज लागली हाताला आणि मलमपट्टी करायला गुडघ्याला असा खेळ झालाय.
हा, right, right.
तरी बेरोजगारांना रोजगार द्या.
हा.
जे आज तरुण भरकटला तिकडे तिकडे चालले, तर समजा पुणे मुंबई इकडे तिकडे ह्या प्रकारे.
मग तुमच्याकडे ती उमेदवार आहेत, सईद खान आहेत, बाबा दुर्राणी साहेब आहेत, मोहन फड आहेत, काय वाटते कोण उमेदवार?
जे सर्व धर्म समभाव आसन नेता त्याला आपलं मत.
कोण आमच्या Pathri तालुका म्हणजे कसं आहे, याला वालीच नाही कुणी.
हा.
दादांना म्हणलं त्या प्रकारे रस्त्याचं नाही ना काय ना, फक्त नारळ फोडतेत आणि उद्घाटन होतंय.
लाडकी बहिणीचे पैसे भेटले का नाही?
हो, भेटले ना.
काय भेटलं? थोडं सरक भाऊ, थोडं सरक, थोडं सरक. आजी काय म्हणाले? काय म्हणता आजी?
पैसे पडत नाहीत आमचे.
पैसे नाही पडले? मग हे तर काकू म्हणाले पडले म्हणून.
त्यांचे पडले असते ना, आमचे पडले नाहीत.
असं आहे का? काय वाटतंय आता या येणाऱ्या विधानसभेमध्ये इथले जे आमदार आहेत ते निवडून येतात का परत?
हा.
कामं केलीत का नाही त्यांनी?
नाही केली.
कोण्या गावचे तुम्ही?
आम्ही रामपुरीचे.
रामपुरी. गावात कामं झालीत का नाही झाली तुमच्या?
नाही झाली अजून.
चहावाला पंतप्रधान झालाय, तुम्ही बी उद्या आमदार होता की? सुरेश वरपुडकर साहेब यांचे 5 वर्ष पूर्ण झाले मतदारसंघात, तर त्यांनी कामं केलीत का नाही केली मतदारसंघात?
केले ना काही.
कोणतं काम केले?
काय रोड फोड शेतीतले ह्याचे, काय मुरम फुरम टाकून दिले.
हं? मतदारसंघात कामं झालीत का नाही झाली?
हो, संपूर्ण झाले तर आमच्या गावाला चांगले झाले.
कोण्या गावचे तुम्ही?
पात्रगावांची. आमच्या घरोघर रोड झाले.
कामं झाली असं आहे का?
हो.
परत एकदा निवडून येऊ शकतात ते?
हो, आहे ते सरकार चांगलं आहे सध्या.
असं आहे का?
हो.
मग महायुती सरकार यावं का परत?
हा हो, हाय हेच राहा कौरव.
महाविकास आघाडी नको?
नको नको, कोणचीच नको, हाय हेच राहू द्या कौरव. हो.
लय काम व्हायलेत का?
हो, भरपूर काम खरं ना बोलायला, भरपूर काम व्हायला.
चांगलं.
शेतकऱ्याला नाही, शेतकऱ्याला भरपूर सुविधा आहेत.
असं आहे का? मी तर बघा काही शेतकरी ओरडायलेत ना.
कशाला ओरडायला लागले? काय समजा
तुमच्या भाव नाही म्हणे सोयाबीनला.
3-4 महिन्याला 2000 शेतकऱ्याला 6000 यायला लागले, हे यायला लागले, आम्हाला गरीबाला काय?
सईद खान आमदार नसताना काम करायचे?
नसताना काम करायला.
रनिंग आमदार?
काहीच नाही.
काहीच करणार?
काहीच नाही.
लाडकी बहीण योजना काय म्हणते?
एक नंबरला.
लाडकी बहीण योजना मग निवडून कोण येणार यावेळेस?
एक नंबरला.
ठीक आहेत, बाबाजानी दुर्राणी आहेत, सईद खान आहेत.
सईद खानच येणार फक्त.
सईद खान येणार ना?
मतदान करताना समज चांगला नेता असं बघणार.
पहिल्यांदा ऐकलं मी कोणी चांगला नेता म्हणाले. नेते लोक चांगले असतात का?
हा, नाही, काम त्यांचे चांगले काम केलेले असं स्वतःचेच खिसे भरणारा असा नसावा, स्वतः दुसऱ्यासाठी काम करणारा असावा.
असं आहे का?
मोदी सरकार कोणा बुड्या पैसे दे, बुड्या मजबूरी किसके बेटा नहीं, किसके बाबा नहीं.
निराधार के पैसे नहीं मिल रहे क्या?
मिले नहीं आधार के पैसे पूछते नहीं ना वो.
ऐसा क्या? तो ज्यादा देने के पैसे तुम्हारे महीने को?
हमको ज्यादा दो ना पैसे महीने को जरा बना.
बस करना फुकट तुम्हारे.
बस क्या कहते, कहाँ जा रहे बुढ़ा बस में जाने खाने को ना.
ऐसा क्या?
खाने को ना वो ना.
ऐसा क्या? राशन दे रहा ना फ्री में?
राशन भी ना हमको.
ऐसा क्या?
बेटा तो को भवा को है.
तो तुम्हारा बना ना बीपीएल का कार्ड?
काय का बनाना बीपीएल का कार्ड बनाए वाला था कहाँ मिला उस पर.
ऐसा क्या?
अन्नपूर्णा बनाए थे नहीं मिला, दे नहीं.
नहीं मिल रहा क्या?
म्हातारा म्हातारीला फुकट गेलंय, इतके फक्त विद्यार्थ्याला फुकट करावं, बस बस सेवा.
बस विद्यार्थ्याला फुकट पाहिजे का?
विद्यार्थ्याला फुकट आयडेंटिटीवर दाखवून.
असं आहे का?
मग
जागात नाही बस मध्ये फुकट करून काय करता? बस वाढायला पाहिजे.
बस वाढायला पाहिजे ना मग.
त्यांनी बी चांगले विकास केलेले आहेत वरपुडकर साहेबांनी. त्यांचा विकास दाखवू शकत नाही, पण ते त्यांचा विकास आमच्या गावामध्ये विकास करायला त्यांना.
तुमचं गाव तुमचं?
चाडपिंपळगाव. त्यांना आमच्या गावामध्ये त्यांनी एक मोठा असा सभा मंडप दिलेला आहे.
असं आहे का?
हा, 15 ते 20 लाखाचा.
कुठल्याच राजकारण्याला जनतेशी काही घेणं देणं नाही.
असं आहे का?
कुठल्याही राजकारण्यानं असा भविष्यात मोठा एखादा प्रोजेक्ट होऊ, जसं की आमच्या स्वर्गीय आपले सखारामजी नखाते साहेबांनी, शंकरराव चव्हाण साहेबांनी जसं आपला हे कॅनल आणलं जायकवाडीचं पाटबंधारे विभाग, तसं कोणतंच काम ह्या राजकीय नेत्यांनी केलेलं नाही. आणि हे नेते काय करायला लागले तर स्वतःचे पक्ष वाढ, स्वतःची माणसं, स्वतःचा पक्ष कसा मोठा होईल हे.
असं आहे का? मग हे काम कोणाचं आहे? आपलं काम आहे ना.
हो बाबा, आता निवडून दिले होते काय, आता सगळे आपण निवडून कोण दिले ते?
हा.
भाजप.
तुम्हाला तर चांगले उलट चार उमेदवार आहेत, एकाला पाडायचं दुसरं आणायचं, एकाला पाडायचं दुसरं आणायचं.
काँग्रेस 45 वर्ष सत्य होतं म्हणून भाजप निवडून दिलं.
हा.
भाजपमध्ये अशी फोडाफोड केली आणि फोडीचा
हे भाजप तर बरोबर आहे काय? मस्त वॉशिंग मशीन चालू आहे यांची, हे भाजप घाल इकडे घ्यायचं आणि परत त्याला वाळवायचं हा?
ते बरोबर नाही.
मग हे जनतेला मूर्खमध्ये काढायला किती लोक?
हो, 100% सगळेच नेते काढले, असं कोणीच नाही.
हा. मग तुम्ही तुमच्यातला एखादा उभं करा.
सगळेच. मग आता जरांगे पाटील उभे करणार, त्याला द्याला ना आम्ही.
देणार म्हणजे निवडून.
हो, जरांगे पाटील म्हणजे आमच्या जिल्ह्याचे.
UPS 95 pension ते लवकर देईना.
असं आहे.
मारायले.
बाबाजीने कासबचा आमदार इमानदार माणूस आहे, सगळ्या Pathriचा सगळे ते चलिते.
असं आहे का?
हे सगळे लोक लबाडीचे आहेत. त्याच्याकडून त्याच्याकडून पैसे खायला बघते. इमानदारचा माणूस आहे, रामा पवार बोलतो. तिथं राहतो परभणी जिल्ह्यामध्ये राहतो Pathriला, पारदीवाडा शहीर रोड.
वरपुडकर साहेब नाही यावर्षी.
नाही येत का?
अहो ते कामाचं भेटायला झाले नाही तिकडे कधी.
असं का?
प्रत्येक गावाला लीड दिली त्याला, आता भेटायला जसं हे झालं तसं.
असं का? मग यावेळेस आहे का नाही त्यांचा chance?
नाही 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 येत निवडून ते.
कोण आहे यावेळेस? कोण मारणार बाजी?
कोणी दुसरं येईल पण ते येत नाही आता. अहो जसं निवडून आलं जसं ते कोण्या गावाला भेट दिली नाही.
असं आहे का?
हा.
हे काय म्हणाले तुमच्या तंड्याच्या लोकांना पैसे घेतले म्हणाले?
अहो, शेतकऱ्यासाठी लढलं नाही, काही नाही केलं ते. जसं 5 वर्षात शेतकऱ्याचं काहीच केलं नाही ते नाही वरपुडकर साहेबांना.
शेतकऱ्याचं काय करायचं?
अहो तर काहीतरी लढायचं शेतकऱ्याला कापसाला भाव काही. आपले ते मोहन फडणं केलं बघा तंड्यावर विकास, 1 कोटीचा रोड टाकला, नाही तर रोडच नव्हतं.
असं का? असं आहे का?
शेतकऱ्याला काय पाहिजे? नुसतं रोड.
हा.
अहो इटा रोडला जाता येत का?
हा.
अहो बाळातीन बाईला कसं न्यायचं सोनपेठला परळीला तिकडं कसं रोड झालाय?
काय नाही, आता जरांगे पाटील बोलते तीच पूर्व दिशा.
असं आहे का?
हा, अंतिम निर्णय.
अंतिम निर्णय.
हो.
वरपुडकर हे त्यांचं डिपॉझिट पण जप्त होईल यावेळेस.
असं आहे का?
हो, 100%.
मग कोण मारणार बाजी तुमच्या हिशोबाने?
सईद भैया खान.
सईद खान मारणार का?
हो.
आणि विकासाच्या प्रश्नावर जर बोलायचं झालं तर इथं विकास रोडला जर तुम्ही पाहितला ना तर विकास कुणातरी खड्ड्यामध्ये पडलेला दिसतोय.
असं आहे का? Pathri
ऐन पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन तुम्ही पहा, त्या ठिकाणी रोड पहा, त्या रोडावर जवळजवळ गुडघे इतके खड्डे आहेत. आणि त्या खड्ड्यामध्ये विकास कुठे आहे?
आता तुम्हाला विकास आहे का नाही?
आता विकास कुणीतरी खड्ड्यात दिसायला, दारूच्या अड्ड्यात दिसायला विकास.
सोनपेठ लिंबा विटा रस्ता आहे ना, त्या रस्त्याला तर कमीत कमी बघा, आता समजा बाई अगर बाळातपणाची निघाली तर डिलिव्हरी तिथं होईल, इतके खड्डे झाले तर. पण नुसतं करतो आणि देतो. किती अधिवेशन झाले, किती सभा झाल्या, किती उपोषण केले लोकांना, पण त्याच्याकडे अक्षरशः केलं.
तुमच्या गावकऱ्यांनी मिळून निर्णय घ्या की बाबा हे तुझे जे आमचा पहिले रोड करून त्याला आम्ही निवडून देणार.
गावकऱ्यांनी निर्णय घेतला, ते म्हणते ते आमच्या आधिपत्याखाली नाही, ते खासदाराकडे आहे.
हा.
आणि खासदार साहेबाकडे गेलं तर साहेब तसेच.
काय चहाचा काय रेट आहे?
10.
10. तुमच्याकडे चहा महागाई वाटतं राव.
हा, मग महागाई वाढली नसेल.
महागाई वाढली हे बोलता येईल, महागाई वाढली असं आहे का?
ते कळत मला.
मग
आणि एक तुम्ही सांगता साहेब, ती लाडकी बहीण योजना तुम्ही त्याच्यावर येणार आहेत, मी त्याच्यावर बोलतो.
साहेब, लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा आणला कुठून? हा मागासवर्गीयाचा बार्टीचा पैसा वळवलाय. हा मागासवर्गीयाच्या शिक्षणाचा विद्यार्थ्याच्या जो काय शिष्यवृत्ती मिळणार आहे त्याचा पैसा इकडे तिकडे वळवलाय. मग मागासवर्गीयाचा विकास होतोय कुठं? इथं कुठंतरी विकास हरपायलाय ना. ह्या आदिवासीचा विकास कुठे? रमाई आवास योजनेच्या घरकुलाचे प्रश्न कुठे, पैसे कुठे आहेत? या सगळ्या पैशावर या ठिकाणच्या राज्यकर्त्या लोकांनी समेरामे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना, बीजेपी ह्या सगळ्यांनी मिळून मिसळून डाका टाकलेला आहे.
वरपुडकर साहेब निवडून येऊ शकतात का?
नाही.
नाही का?
सईद खान.
सईद खान का? का सईद खाननं कामं केलीत का मग?
सईद खानने कामं केलेत भरपूर.
आणि अजून दोन उमेदवार आहेत, वरपुडकर साहेब आहेत, बाबाजानी साहेब आहेत, सईद खान आहे.
नाही, नाही, नाही. सगळ्या मतदारसंघात कुठं फिरलो आम्ही सगळीकडे तर सगळा चिखल चिखल आहे, सगळे कामं झालेले नाहीत. सईद खान जे नवीन चेहरा आहे तर ते नव्या उमेदीने कामं करायलेत आणि 100% सईद खानची सीट लागण्याची शक्यता आहे.
असं आहे.